नमस्कार मंडळी, 21 जुलै 2025 रोजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या अचानक राजीनाम्याने राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. त्यानंतर आता एक नवीनच चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे पंतप्रधान narendra modi यांच्या राष्ट्रपती होण्याची शक्यता. खरंच असं होऊ शकतं का आणि जर असं झालंच तर पंतप्रधान पदाची जबाबदारी कोण घेईल? चला तर या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती घेऊया. सर्वप्रथम आपण उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यापासून सुरुवात करू. 21 जुलै 2025 रोजी धनखड यांनी आपल्या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. त्यांनी राजीनाम्याचं कारण त्यांची बिघडलेली तब्येत असल्याचं सांगितलं, पण हे कारण विरोधी पक्षांनाही आणि दिल्लीतील वरिष्ठ पत्रकारांनाही काहीसं पटलेलं नाहीये. धनखड यांच्या राजीनाम्याने राजकीय वर्तुळामध्ये खळबळ माजली आहे. सध्या संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि यामध्ये विरोधी पक्षांनी सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे. विशेषतः ऑपरेशन सिंदूरच्या चर्चेदरम्यान सरकार काहीसं बचावात्मक असल्याचं चित्र दिसत आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये ऑगस्ट महिन्यात दिल्लीमध्ये काहीसं नवीन वादळ निर्माण झालेलं आहे. आता प्रश्न असा आहे की या सगळ्या घडामोडींमागे नेमकं काय कारण आहे? देशाच्या राजकारणामध्ये लवकरच काहीतरी मोठं घडणार असल्याच्या चर्चा आता जोरात सुरू झाल्या आहेत. या चर्चा आहेत पंतप्रधान narendra modi यांच्या राष्ट्रपती होण्याच्या. होय, असंच बोललं जात आहे की उपराष्ट्रपती धनखड यांच्या राजीनाम्यानंतर आता येत्या काही दिवसांमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू देखील आपला राजीनामा देतील आणि त्यांच्या जागी पंतप्रधान narendra modi देशाचे नवे राष्ट्रपती बनतील. या चर्चा का आणि कशा सुरू झाल्या आणि जर असं खरंच झालं तर पंतप्रधान पद कोणाकडे जाईल? आता या चर्चांना सुरुवात झाली 3 ऑगस्ट 2025 रोजी, जेव्हा रविवारी सकाळी पंतप्रधान narendra modi अचानक राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना भेटायला राष्ट्रपती भवनामध्ये गेले. विशेष म्हणजे त्यांच्या या भेटीनंतर अवघ्या 4 तासातच गृहमंत्री अमित शहा यांनीही राष्ट्रपतींशी भेट घेतली. आता देशाचे दोन सर्वोच्च नेते एकाच दिवशी काही तासांच्या अंतराने राष्ट्रपतींना भेटायला जाणं ही काही सामान्य गोष्ट नाहीये. सहसा पंतप्रधान आणि गृहमंत्री राष्ट्रपतींना भेटतात तेव्हा ती औपचारिक बैठक असते
किंवा एखाद्या खास प्रसंगी ती भेट होते, पण यावेळी कोणताही खास प्रसंग नव्हता आणि तरीही ही भेट झाली. यामुळे राजकीय विश्लेषकांचं लक्ष वेधलं गेलं आणि दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलं. राजकीय विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की या भेटीमागे काहीतरी मोठा निर्णय घेण्याची तयारी असावी. या भेटीमुळे अनेक शक्यतांवर चर्चा सुरू झाल्या. यापैकी एक प्रमुख शक्यता आहे पंतप्रधान narendra modi यांचं राष्ट्रपती पदाकडे जाणं. पण असं का वाटतंय याचं एक कारण आहे की उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारला काही खासदारांकडून क्रॉस वोटिंगची भीती आहे. यामुळे मोदी आणि शहा यांनी राष्ट्रपतींशी चर्चा केली असावी अशी एक शक्यता आहे. पण विश्लेषकांचं असंही म्हणणं आहे की क्रॉस वोटिंगचा मुद्दा हा इतका मोठा नाही की त्यासाठी पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना थेट राष्ट्रपतींना भेटावं लागेल. कारण क्रॉस वोटिंग करणाऱ्या खासदारांवर कारवाई करण्याचे अधिकार राष्ट्रपतींकडे नसतात, तर ते पंतप्रधान आणि संसदेच्या सभापतींकडे असतात. मग ही भेट नेमकी कशासाठी होती? यामागचं एक मोठं कारण असू शकतं, ते म्हणजे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा राजीनामा. असं बोललं जात आहे की bhajap नेतृत्वाला आता राष्ट्रपतीपदाची खुर्ची रिकामी हवी आहे. यासाठी द्रौपदी मुर्मू लवकरच आपला राजीनामा देतील आणि त्यानंतर देशाला नवे राष्ट्रपती मिळतील. सूत्रांच्या माहितीनुसार 21 जुलै रोजी धनखड यांच्या राजीनाम्याच्या आधी एनडीएच्या सर्व खासदारांकडून कोऱ्या कागदावर सह्या घेण्यात आल्या होत्या. याशिवाय खासदारांना पुढचे काही दिवस दिल्ली सोडू नये असे आदेशही देण्यात आले होते. या कोऱ्या कागदावरील सह्यांचा अर्थ काय? विश्लेषकांच्या मते याचा संबंध राष्ट्रपतींच्या राजीनाम्याशी आहे असंही बोललं जात आहे. त्याचबरोबर मोदी आणि शहा यांनी राष्ट्रपती मुर्मू यांच्याशी त्यांच्या राजीनाम्याबाबत चर्चा केली असावी. सूत्रांच्या माहितीनुसार असंही सांगितलं जात आहे की पंतप्रधान मोदी यांनी आपल्या भेटीत मुर्मू यांना त्यांच्या राजीनाम्याबाबत सूचित केला असावा आणि ही बाब गोपनीय ठेवण्यासाठी अमित शहा यांनी त्याच दिवशी पुन्हा भेट घेतली. कदाचित शहा यांनी राष्ट्रपतींना राजीनाम्याचा मसुदा दाखवला असेल आणि योग्य वेळी त्यावर सही करण्यास सांगितलं असेल, अशा चर्चा आता दिल्लीच्या राजकीय गोटात रंगत आहे. पण प्रश्न असा आहे की पंतप्रधान पदासारखं देशातील सर्वोच्च कार्यकारी पद सोडून narendra modi यांना राष्ट्रपती पदाची गरज का भासावी? याचं उत्तर आहे भाजपामधील एक अलिखित नियम. भाजपामध्ये असा एक अलिखित नियम आहे की 75व्या वर्षानंतर नेते निवृत्ती घेतात. पंतप्रधान narendra modi येत्या 17 सप्टेंबर 2025 रोजी 75 वर्षाचे होणार आहेत. काही महिन्यांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी एका जाहीर कार्यक्रमात या नियमाची आठवण करून दिली होती. त्यावेळी त्यांचा रोख मोदींकडे असल्याचंही बोललं गेलं. याशिवाय शिवसेना नेते संजय राऊत यांनीही याबाबत मोठा दावा केला होता. त्यांनी असं म्हटलं होतं की सप्टेंबर 2025 मध्ये देशाच्या राजकारणात मोठा भूकंप होईल. राऊत यांनी दावा केला होता, मोदी यांनी मार्च 2025 मध्ये RSS मुख्यालयामध्ये जाऊन आपल्या निवृत्तीची घोषणा केली होती, ज्याचा bhajap आणि RSSने नकार किंवा विरोध केला होता. जर या सगळ्या गोष्टींना जोडलं तर असं दिसतं की मोदी यांच्यावर निवृत्तीचा दबाव आहे आणि त्यामुळे ते पंतप्रधानपद सोडून राष्ट्रपतीपद स्वीकारू शकतात. राष्ट्रपतीपद हे देशातील सर्वोच्च संविधानिक पद आहे. या पदावर असलेल्या व्यक्तीला संविधानाच्या कलम 361 अंतर्गत विशेष संरक्षण मिळतं, ज्यामुळे त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई होऊ शकत नाही. फक्त संसदेत 2/3 बहुमताने महाभियोगाची प्रक्रिया चालवता येते, जी अत्यंत कठीण आहे. त्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून सुरक्षित राहण्यासाठी राष्ट्रपतीपद हा एक उत्तम पर्याय असू शकतो.
विश्लेषकांचं असंही म्हणणं आहे की राष्ट्रपती मुर्मू यांचा राजीनामा जवळपास निश्चित आहे, फक्त त्याची वेळ ठरलेली नाहीये. संविधानानुसार राष्ट्रपती आपला राजीनामा उपराष्ट्रपतींना देतात, पण सध्या उपराष्ट्रपतीपद रिकामं आहे. जर आज उपराष्ट्रपतीपद असते तर कदाचित मुर्मू यांचा राजीनामा आत्ता झाला असता. पण उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक 9 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे, त्यामुळे त्यानंतरच राष्ट्रपतींचा राजीनामा येईल असं बोललं जात आहे. याशिवाय संसदेमध्ये सध्या बिहारमधील मतदार यादीच्या विशेष तीव्र पुनर्निरीक्षणावरून वाद सुरू आहे आणि सरकार विरोधकांच्या दबावाखाली आहे. अशा परिस्थितीमध्ये या भेटीमुळे राजकीय अस्थिरतेचं वातावरण तयार झालं आहे. या सगळ्या घडामोडी सामान्य नाहीत. पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी एकाच दिवशी राष्ट्रपतींना भेटणं, त्यानंतर उपराष्ट्रपतीपद रिकामं असणं आणि खासदारांकडून कोऱ्या कागदावर सह्या घेणं हे सगळं काहीतरी मोठं घडणार असल्याचं दर्शवतं. पण या फक्त चर्चा आहेत आणि याबाबत कोणताही ठोस पुरावा नाही. तुम्हाला काय वाटतं, पंतप्रधान narendra modi खरंच राजीनामा देऊन राष्ट्रपती बनू शकतात का? आणि जर असं झालं तर पंतप्रधानपद कोणाकडे जाईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.